श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आज नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मी संतकृपा महिला गृह उद्योग, जे शिवराज ढाबा खेड शिवापूर शाखा आहे, त्या टोल नाक्याजवळ, खेड शिवापूर टोल नाक्याजवळ अलीकडेच आहे. आपण पुण्यावरून जेव्हा खेड शिवापूरकडे जातो, टोल नाक्याच्या जरा अलीकडे उजव्या बाजूला हा ढाबा आहे, जो कराडचा खूप फेमस ढाबा आहे आणि त्याच्या बाहेर हा स्टॉल लागलेला आहे. हा संतकृपा महिला गृह उद्योग यांनी हे त्या महिला गृह उद्योग त्यांनी बनवलेले हे पदार्थ सगळे इथे डिस्प्ले केलेले आहेत. आणि जे मागे दिसत आहेत, जे व्यवस्थित याच्यामध्ये आहेत, ते त्यांचे ब्रँडचे पदार्थ आहेत. ब्रँड कुठला आहे तर हँडमेड ब्रँड हा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित ते पदार्थ पॅक करून ठेवले आहेत. आता दादांना मी म्हणते की तुम्ही तुमच्या आवाजात सगळी माहिती द्या, पण त्यांना थोडंसं जरा हेजिटेट होतं आहे आणि ऑब्व्हियसली कोणाला एकदम कॅमेरासमोर बोलायला थोडं अवघडच जाणार आहे. तर तरी पण मी त्यांना इन्सिस्ट करते की तुम्ही तुम्ही सगळ्या प्रोडक्टची तुम्ही माहिती द्या, काय काय आहे आपल्याकडे विकायला, तुम्ही आपल्या भाषेत सांगा. आता बघू आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. हे सगळे हँडमेड ब्रँड्सचे आहेत. आता हे खाली जे सगळे पदार्थ मागे सगळे
हे काय काय आपल्याकडे शेवई वगैरे काय काय आहे?
हे शेवई मँगो फ्लेवरची रव्याची बनवलेली.
हां.
इकडे हात शेवई आहे, ते पाट्यावरती वळली जाते तुपात.
हां. अच्छा.
हो. नंतर हे हरभरा मटकी डाळीचे सांडगे आहेत,
बर.
पूर्ण वाळवलेलं आहे. इकडे वेगवेगळे पापड आहेत, 12 प्रकारचे पापड आहेत.
आणि पापड कुठले कुठले? हं. हं.
त्याचे उपवासाची चकली वगैरे ठेवली, हिरवी मिरची बटाटा मिक्स आहे याच्यामध्ये.
हं.
हा खानदेशी पापड आपला जिरा मिरची टाकून लाटलेला स्पेशल आहे.
अच्छा.
हे नाचणीला वगैरे पापड आहे.
हे कुठले कुठले मसाले आपल्याकडे? किती प्रकारचे मसाले आहेत?
आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रातले सर्व साईडचे मसाले ठेवलेले आहेत.
हं.
25 प्लस कांडापूर कुटलेले मसाले आहेत वेगवेगळ्या साईडचे, जसे की नागपूर साईडला हा सावजी मसाला राहतो, ब्लॅक ग्रेव्हीसाठी छान राहतो.
बर. अच्छा.
सोलापुरी काळा रेड ग्रेव्हीसाठी छान राहतो. व्हेज नॉन व्हेजसाठी दोन्ही पण यूज करता येतो.
वापरतात.
मालवणी आहे कोकण साईडचा, घाटी मसाला आहे, संडे मसाला, स्पायसी मसाला म्हणजे कोल्हापुरी मसाला आहे.
मग ते हाताने केलेले मसाले कुठले आहेत आणि मशीनचे कुठले आहेत?
हे सर्व हँडमेड आहेत, कांडपूर कुटलेले आहेत.
अच्छा. कांडपवरचे आहेत.
एक एक वर्ष मसाल्यांचा स्मेल जात नाही, टेस्ट चेंज होत नाही, कलर पण जात नाही.
अच्छा.
चटण्यांमध्ये पण उकळावर कुटलेल्या चटण्या आहेत, शेंगदाणा चटणी आहे, त्यामध्ये लसूण खोबरा आहे, याला काळ्या पाटीचा खोबरा वापरला जातो.
अच्छा.
जवसाची आहे, हे जवस चटणी आहे.
हं.
कढीपत्त्याची पण छान आहे चटणी,
अच्छा.
कढीपत्ता चटणी आहे.
हं, हं.
आता हे सगळं इकडे काय आहे?
हे लोणचे आहेत. लोणच्यांमध्ये 20 प्रकारचे लोणचे ठेवलेले आहेत.
20 प्रकारचे.
हो.
अच्छा.
कैरीमध्येच आपण 8 प्रकारचे लोणचे ठेवलेले आहेत.
अच्छा.
सर्व माठात मुरवलेले लोणचे राहते.
बर.
उपवासाचे, गोडलिंबाचे लोणचे, आवळ्याचा मोरवळा आहे, लोणचे आहे, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे लसूण आहे, माईमुळा.
आणि सगळं हे कुठलं गृहोद्योगच्या बायकांनीच केलंय का घरगुती?
हो, संतकृपा महिला गृहोद्योग आंबेगाव आहे.
संतकृपा. अच्छा, संतकृपा महिला गृहोद्योग, आंबेगाव.
हो, हँडमेड आमचा एक ब्रँड आहे.
अच्छा, हँडमेड ब्रँड तुम्ही त्या ब्रँडच्या नावाखाली विकता.
हा ब्रँड आहे, हा ब्रँड.
अच्छा. आणि हे इकडे काय आहे?
हे ऑर्गॅनिक गुळ आहेत, विदाऊट केमिकलचे.
अच्छा.
असे गुळाचे तूप बनवलेले आहे.
बर.
विलायची मिक्स वालं नाही, गुळाची पावडर आहे. चहासाठी किंवा दुधामध्ये टाकून तुम्ही चपातीसोबत घेऊ शकता.
घेऊ शकतात. हम्म.
जे डेप आहे, जास्त क्वांटिटी आपल्याला यूज करायचं राहील तर ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ब्रँडिंग सर्व मसाले ठेवलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकताय हा जो ब्रँड आहे हँडमेड, त्याचे हे सगळे प्रोडक्ट्स आहेत जे त्यांनी वरती डिस्प्लेमध्ये मांडले आहेत. आणि खाली जे पदार्थ आहेत, जे घरगुती पदार्थ आहेत, आपले उन्हाळी वाळवण, वर्षभराचे साठवणीचे आपले मसाले आणि लोणची, मुरांबा, गूळ, ह्या सगळे त्या गृह उद्योगमधल्या महिलांनी स्वतः आपल्या हातांनी बनवलेले आहेत. तुम्ही नक्की इथे भेट द्या. तुम्ही बघू शकता हायवेवर आहे, पुण्याकडनं खेड शिवापूरकडे येताना उजव्या हाताला आहे. हा शिवराज ढाबा कराडमधला फेमस आहे, जो इथे खेड शिवापूर त्यांची शाखा आहे, इथे त्यांनी चालू केलेला आहे. त्याच्या अगदी बाहेर हा त्यांचा स्टॉल आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान सुटसुटीत स्वच्छ असा त्यांचा आहे आणि खूप पदार्थ त्यांच्याकडे आहेत. खूप प्रकारची लोणची तुम्ही बघू शकता, त्यांनी मटक्यात लोणची बनवलेली आहेत, खूप टेस्टी पण आहेत. सगळी मसाले आहेत जे त्यांनी कांडप मशीनमधनं केलेले आहेत, घरगुती आहेत, वाळवणाचे भरपूर पदार्थ आहेत. तर चला आपण सगळ्यांनी जेव्हा तिकडेच आपलं जाणं होईल नक्की तिथे भेट द्या आणि त्यांना थोड्या प्रकारे मदत नक्की करा. चला तर मग तुम्हाला आजचा हा नवीन व्हिडिओ, नवीन प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.